शोलेला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत आणि तो पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर झळकणार आहे, पण भारतात नाही. हो, भारतातल्या सिनेमाच्या इतिहासात शोलेचा ठसा कायमचाच कोरलेला आहे. त्यामुळे पन्नास वर्षाच्या निमित्ताने टोरांटो फिल्म फेस्टिवलमध्ये हा चित्रपट पुन्हा री रिलीज होतोय, पण सर्वात मोठ्या ट्विस्ट सोबत. आता शोलेच्या ओरिजिनल व्हर्जनमध्ये ठाकूर गब्बरला ठार मारतो, पण लोकांनी अशा प्रकारे कायदा हातात घेण्याचं प्रमाण वाढेल असं म्हणत सेन्सॉर बोर्डाने तो शेवट बदलायला लावला. रिलीज झालेल्या व्हर्जनमध्ये ठाकूर गब्बरला पोलिसांच्या हवाले करतो, पण आता टोरांटो फिल्म फेस्टिवलमध्ये ओरिजिनल एंड दाखवण्यात येणार आहे, ज्यात ठाकूर गब्बरला ठार मारेल. आणखीन एक आपण विसरू शकत नाही ते म्हणजे त्या तीन अफाट महिला, बसंती, राधा आणि तिची खास अशी मौसी. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आलेल्या या सिनेमात फक्त जय वीरूच नाही तर या स्त्री पात्रांनी सुद्धा प्रेक्षकांच्या मनावर जबरदस्त अशी छाप सोडली. बसंती बिनधास्त, गप्पिष्ट पण तितकीच धाडसी, राधा शांत, संयमी पण आतून भावनांनी भरलेली, आणि मौसी मायेची आणि मिश्किल बोलण्याची जबरदस्त अशी कॉम्बिनेशन. या महिला फक्त सहाय्यक पात्र नव्हत्या तर त्या काळच्या समाजात महिलांचं प्रतिनिधित्व करत होत्या. आज शोले पन्नास वर्षांचं होतंय. शोले म्हणजे फक्त सिनेमा नाही, तो इतिहास आहे. आता तो इतिहास परत जगायची वेळ आली आहे, पण यावेळी थोड्या वेगळ्या अशा पद्धतीने.